नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. बघितला हा नागलीचा पापड किती मस्त असा कढईभर फुललेला आहे, सोबतच तेवढाच जास्त खुसखुशीतही झाला आहे. पण तुम्हाला सांगू का, हे नागलीचे पापड बनवणं भरपूर जणांना किचकट वाटतं, पण आजच्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हे नागलीचे पापड बनवणं खूपच सोपं वाटणार आहे. यानंतर तुम्ही ऑर्डर देखील घेऊ शकणार आहे, कारण यामध्ये भरपूर साऱ्या खास टिप्स दिलेल्या आहे आणि पीठ घेरण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत देखील तुमच्यासोबत शेअर केली आहे. बऱ्याच जणांचा या पापडांचा रंग थोडासा काळपट येतो, तर त्याकरिता मी एक खास टिप्स सांगणार आहे जी तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आजचे हे पापड मी एक किलो नागलीचे बनवणार आहे. यालाच रागी, नाचणी असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहजतेने भेटून जाईल. आता ही ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये खूप सारा कचरा असतो, घाण असते, माती असते, तर ती आपल्याला धुवून घेणं गरजेचं आहे. सोबतच ही नागली ना रोळवून देखील घ्यावी लागते, कारण यामध्ये बारीक बारीक खडे असतात जे आपल्याला निवडणं खूपच कठीण जातं, पण ही जर पद्धत वापरली तर नक्कीच सोपं पडेल. बघा किती घाण खराब पाणी निघालेलं आहे, हे मी काढून फेकून देते. तर बघा आता बऱ्यापैकी आपली नागली ही स्वच्छ झाली आहे, कचरा तर निघून गेलाय, परंतु अजूनही यामध्ये खडे शिल्लक आहे, तर ते मी कसे निवडायचे हे नंतर तुम्हाला सांगते. त्यापूर्वी यामध्ये भरपूर सारं पाणी टाकते आणि यावर झाकण ठेवून साधारणतः दोन दिवस झाकून ठेवते. थोड्याशा उबदार जागेवर ठेवा, म्हणजे ही नागली पटकन आणि व्यवस्थित भिजली जाईल. आता दोन दिवसांनंतर झाकण खोलून बघूयात. तर आपली नागली बघा अगदी छान अशी व्यवस्थित भिजलेली आहे. थोडीशी यावर आंब आली आहे, म्हणजेच याचा थोडासा आंबट वास यायला लागलाय. आता हे पाणी ना आपण काढून टाकूयात आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर बघा मी ही नागली पुन्हा एकदा एक पाण्याने धुवून घेतली. आपली नागली या ठिकाणी छान अशी भिजवून तयार झाली आहे. आता यामध्ये बारीक बारीक खडे आहे ते आपल्याला रोळून घ्यायचे. तर त्याकरिता ना अशा पद्धतीची एखादी चाळण घ्यायची आहे, त्याखाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता यावर एखादा सुती कपडा टाकते. हा कपडा घेताना शक्यतो डार्क रंगाचा घ्या, कारण नागलीचा रंग बऱ्याचदा निघतो, तर त्या कपड्याला डाग देखील पडू शकता. तर अशा पद्धतीचा कपडा घेतलाय. आता बघा हलक्या हाताने मी ही नागली रोळवून घेते, म्हणजे वरवर हाताने अशा पद्धतीने नागली रोळवली की खाली थोडेसे मातीचे खडे राहतात आणि वरची फक्त नागली जी आहेत ना ती आपल्याला मिळते. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, नागली अजिबात निवडत बसण्याची गरज पडत नाही. आणि ही नागली देखील दोन दिवस भिजवून घेतल्यामुळे हलकी झाली असते, ती बरोबर पाण्यावर तरंगते आणि खाली खाली राळ किंवा माती शिल्लक राहते. आता मी तुम्हाला यामध्ये दाखवते, थोडेफारच खडे असतील.
कारण ही मी मॉलमधून म्हणजे चांगल्या किराणा दुकानातून नागली आणली होती, त्यामुळे यामध्ये जास्तीचा कचरा नव्हता. आता आपली नागली तर वळवून झालेली आहे. आता ही नागली ना आपल्याला मोड आणण्याकरिता ठेवायची आहे. त्याकरिताच मी या ठिकाणी सुती कपडा वापरला होता, म्हणजे याला मोडही व्यवस्थित येतील. जास्तही मोड आणायची गरज नाहीये, अगदी नॉर्मल थोडेसे बारीक मोड आले ना तरी देखील चालणार आहे. आता हे आपण व्यवस्थित घट्ट बांधूयात आणि एक दिवस चांगल्या उबदार जागेवर ठेवून देऊयात. सध्याला उन्हाळा आहे, थोडीशी वातावरणामध्ये उष्णता आहे, त्यामुळे या नागलीला पटकन मोड येतात. पण काही भागांमध्ये जास्त उष्णता नसते, तर त्यावेळेला त्यांनी थोड्याशा उबदार जागेवर हे ठेवून द्यावं. तर बघा साधारणतः दीड दिवस हे मी बांधून ठेवलं होतं. याला बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असे मस्त मोड आले आहे. जास्तही मोड नाहीये आणि जास्त कमीही मोड नाहीये, अशा स्वरूपाचे मोड असावेत. जर अति जास्त प्रमाणात मोड आले तर नागलीच्या पापडांकरिता जे पीठ येतं ना ते कमी प्रमाणात येतं, आणि जर अतिच कमी मोड आले तर मात्र आपले पापड जास्त छान असे खुसखुशीत होत नाही, सोबतच यांना थोडासा काळपट रंगही येतो. त्यामुळे नागलीला मोड आणणं गरजेचं आहे, पण ते अति जास्तही प्रमाणात मोड नसावेत, ही मात्र काळजी घ्या. आता ही नागली ना मी थोड्याशा कोवळ्या उन्हामध्ये किंवा घरामध्येच सुकवण्याकरिता ठेवणार आहे. ही छान अशी आपल्याला सुकवून घ्यायची आहे, जास्तही वाळवायची नाहीये. त्यामुळेच मी सांगितले एकदम कोवळ्या उन्हात ठेवा किंवा घरातच वाळवा, कारण कडकडीत उन्हात जर वाळवले तर याचे संपूर्ण मोड निघून जातील आणि नागलीचं पीठ देखील कमी येईल आणि सोबतच ही कडक देखील एकदम वाळली जाईल. तर थोडीशी सॉफ्ट राहायला हवी इतपतच ही वाळवायची आहे. तर बघा साधारणतः दोन ते तीन तासांनंतर आपली नागली छान अशी वाळली गेली आहे. दातांखाली चावली की थोडीशी सॉफ्ट लागतीये, परंतु अजिबात ओलसर देखील नाहीये. या स्वरूपाची आपल्याला ही नागली सुकवून घ्यायची आहे. आता ही मी चक्कीमधून दळून आणणार आहे. हवं असल्यास तुम्ही मिक्सरला देखील दळून घेऊ शकता, पण मिक्सरला हवी तशी बारीक ही नागली दळली जात नाही, त्यामुळे मी चक्कीतूनच दळून आणते. लक्षात घ्या, चक्कीमधून दळून आणताना जास्त बारीकही दळायची नाही आणि जास्त जाडही दळायची नाहीये, अगदी मध्यम स्वरूपाची बघा या पद्धतीची दळली जायला हवी. यामुळे ना यातील संपूर्ण कोंडा निघून जातो आणि पापडांचा रंग अगदी मस्त येतो, जास्त काळपट येत नाही. आणि सोबतच यातील कोंडा हा निघून गेल्यामुळे देखील आपले पापड छान असे खुसखुशीत तयार होतात. आता हे पीठ आपण एका कापडाने वस्त्रगाळ करून घेणार आहोत, म्हणजे मग यातील जे बारीक पीठ आहे ना ते खाली पडेल आणि जो कोंडा आहे तो वरती राहील. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचंय.
वस्त्रगाळ केल्यानंतर यावर भरपूर सारा कोंडा शिल्लक राहतो, तो तुम्ही थोडंसं तांदूळ घेऊन पुन्हा एकदा मिक्सरला किंवा गिरणीमधून दळून आणू शकता आणि त्याचे देखील पापड बनवू शकता. कारण हा जो कोंडा आहे ना हा देखील खाणं भरपूर पौष्टिक आहे. यामध्ये भरपूर सारे कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम असतं, ज्यामुळे आपले हाडे मजबूत बनतात आणि त्यासोबत रक्तभिसरण देखील व्यवस्थित होतं. तर आता सेम पद्धतीने मी संपूर्ण पीठ वस्त्रगाळ करून घेते. तर बघा या ठिकाणी आपलं नागलीचं पीठ तयार झालेलं आहे. अगदी छान असं बारीक स्वरूपाचं आहे. याचेच तर आपल्याला पापड बनवायचे आहेत. आणि एवढा सारा जो कोंडा शिल्लक राहिलेला आहे ना तो मी पुन्हा एकदा थोडेसे तांदूळ घेऊन दळून आणणार आहे, ज्यामुळे या पापडांचा देखील रंग थोडासा बदलतो आणि याचे देखील पापड छान असे खुसखुशीत तयार होतात. आता जे आपण चाळून घेतलेलं पीठ होतं ते मी एका भांड्यात काढलं. तर बघा एवढा मोठा भरून टोप भरून हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच प्रमाणात आपण पुढील देखील साहित्य घेऊयात. तर मी या ठिकाणी एक जाडबुडाचं पातेलं गॅसवर ठेवलंय. ज्या टोपाने पीठ मोजून घेतलं त्याच टोपाने पाणी मोजून घेतेय. तर जेवढं आपलं पीठ होतं ना तेवढंच पाणी घ्यायचंय. पण काही वेळेला ना नागलीच्या फरकामुळे थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं, म्हणून एक ग्लास पाणी मी एक्स्ट्राचं टाकलंय. आता यावर झाकण ठेवते आणि पाण्याला उकळी काढून घेते. तर बघा काही वेळानंतर आता झाकण खोलून बघूयात. पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे. आपण मगाशी जो एक्स्ट्राचा एक ग्लासभर पाणी टाकलं होतं ना तेवढं एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतेय. हे पाणी आपल्याला जर गरज वाटली ना तरच वापरायचंय, अन्यथा वापरण्याची गरज पडत नाही. आता या शिल्लक राहिलेल्या पाण्यामध्ये आपल्याला पापडाकरिता आवश्यक असे मसाले टाकायचे आहे. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम केली आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. त्यामध्ये मी घेतलेले आहे तीन चमचे पांढरे तीळ, एक चमचा जाडसर कुटलेले जिरे, एक चमचा जाडसर कुटलेली बडीशेप, थोडासा हिंग, एक चमचा पापडखार आणि दीड चमचा मीठ. संपूर्ण साहित्य या पाण्यात टाकले. पुन्हा एकदा पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊयात. तर बघा पाण्याला छान अशी पटकन उकळी आली आहे, कारण ऑलरेडी पाणी गरमच होतं. आता लगेचच आपल्याला यामध्ये नागलीचं पीठ टाकायचंय. हे पीठ आपल्याला लगेच घेरायचं नाहीये. या ठिकाणी मी तुम्हाला एक खास ट्रिक सांगते. तर बघा लाटणं घ्यायचं, लाटण्याने अशा पद्धतीने याला होल पाडायचे. मी सांगितलेली ही पद्धत नक्की वापरा, अजिबात पिठामध्ये गाठी तयार होणार नाही. आता यावर झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम मध्यम किंवा फुल करूयात आणि साधारणतः पाच ते सात मिनिटांकरिता वाट बघूयात. तर बघा साधारणतः पाच मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये. बघा संपूर्ण पाणी जे आहे ना ते आपल्या पिठावर आलंय. आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं भिजलं गेलंय. लगेचच लाटण्याने हे पटापट घेरूयात. असं केल्यामुळे या पिठामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही. पाण्याचं प्रमाणही अगदी परफेक्ट होतं.
आणि पीठ घेरणं देखील जास्त सोपं वाटतं. तर बघा, मी एकटीनेच हे पीठ व्यवस्थित असं घेरून घेतेय, अजिबात यामध्ये गुठळी दिसत नाहीये. अगदी व्यवस्थित असं आपलं पीठ भिजलं गेलेलं असल्यामुळे पटापट मिक्स केलं जातंय. आणि जेवढं आपलं पीठ होतं ना तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी देखील टाकण्याची अजिबात गरज पडली नाही. तर बघा, काही वेळानंतर ना यामध्ये अजिबात कोरडं पीठ शिल्लक दिसत नाहीये, संपूर्ण पीठ अगदी व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. यावरूनच समजायचे आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं घेरलं गेलेलं आहे. आता थोडासा ओल्या पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि लाटण्याला जेवढं काही एक्स्ट्राचं पीठ लागलेलं आहे ना ते काढून या पिठामध्येच टाकायचंय. थंड पाण्यामध्ये हात बुडवला की आपल्या हातांनाही हे पीठ चिकटत नाही आणि सोबतच हाताला चटका देखील अजिबात बसत नाही. बघा, लाटणं आपलं व्यवस्थित साफ झालेलं आहे. उलटणं घेऊयात आणि उलटण्याने हे पीठ अगदी छान असं थोडंसं दाबून ठेवून देऊयात, जेणेकरून याची अगदी परफेक्ट अशी उकड निघेल. आता मी एक सुती नॅपकिन घेतलाय जो मी पाण्यामध्ये बुडवून घट्ट असा पिळून घेतला होता. आता तो मी यावर टाकतेय. असं केल्यामुळे संपूर्ण पीठ अगदी छान असं वाफवलं जातं आणि त्यासोबत अजिबात हे पीठ देखील करपत नाही. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि सात मिनिटांकरिता वाफ काढून घेऊयात. तर बघा, सात ते आठ मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघतीये. आपल्या या पिठाचा ना छान असा खमंग वास येतोय. आता हा जो रुमाल आहे तो काढून घ्यायचा आहे आणि उलटण्याने थोडंसं पीठ खालीवर करून द्यायचं, म्हणजे मग आपलं पीठ या पातेल्याला लागणार नाही, चिकटणार नाही. तर बघा, किती मस्त असं मऊ लसलुशीत आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलं जातंय. पुन्हा एकदा सेम पद्धतीने यावर रुमाल ठेवून पुन्हा एकदा पाच ते सात मिनिटांकरिता हे पीठ झाकून उकड काढून घेणार आहे. या पिठाची परफेक्ट उकड निघणं खूपच गरजेचं असतं. जर आपलं हे पीठ कच्चं राहिलं, उकड परफेक्ट निघाली नाही तर आपले पापड हे वाळल्यानंतर थोडेसे चिरतात, व्यवस्थित असे गोल गरगरीत होत नाही. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे वाफ काढून घेऊयात. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, नाहीतर पीठ करपेल. तर बघा, पुन्हा एकदा सात ते आठ मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये. अगदी परफेक्ट असं आपलं पीठ वाफवलं गेलेलं आहे. छान असा खमंग वास येतोय. आणि आणखी एक मी तुम्हाला सिम्पटम्स दाखवते ज्यावरून तुम्हाला उकड परफेक्ट निघाली की नाही हे देखील समजेल. तर बघा, थोडंसं पीठ हातावर घ्यायचंय. हाताला अजिबात पीठ चिकटलं नाही, याचा छान असा गोळा तयार झालेला वाटला की यावरूनच समजायचे आपल्या पिठाची उकड अगदी परफेक्ट निघाली आहे. हे पीठ बघा अजिबात हातांना चिकटत नाहीये. आता आपण लगेचच पापड बनवायला घेऊयात.
तर लक्षात घ्या, आपल्याला हे पीठ नेहमी झाकूनच ठेवायचंय, थंड होऊ द्यायचं नाहीये. जर पीठ थंड झालं तर पापड अगदी छान असे पातळ स्वरूपाचे बनवले जात नाही आणि सोबतच अगदी छान असे गोल गरगरीत देखील पापड बनत नाही. थोडंसं पीठ हातांवर घ्यायचंय, अशा पद्धतीने गोल आकाराचा उंडा बनवून घ्यायचा आहे. हातांना हवं तर तुम्ही थोडंसं तेल देखील लावू शकता. आता हे पापड मी प्रेस यंत्राने बनवतीये. एक प्लास्टिकचा कागद घेतला, त्यावर हा पिठाचा गोळा ठेवला आणि प्रेस यंत्राने अशा पद्धतीने पापड बनवून घेते. बघा, अगदी मस्त असा पातळ स्वरूपाचा आणि गोल गरगरीत आपला या ठिकाणी नागलीचा पापड तयार झालेला आहे. जर तुम्हाला हे नागलीचे पापड थोडेसे मोठ्या आकाराचे हवे असतील तर पिठाचा गोळा देखील त्या प्रमाणामध्ये मोठा घेऊ शकता. बघा, या पद्धतीने आपला नागलीचा पापड तयार झालाय. हा वाळण्याकरिता एखाद्या सुती कापडावर टाकूयात. बघा, अशा पद्धतीने या प्लास्टिकच्या कागदासह पापड पलटवायचा आणि अशा पद्धतीने अलगद हा प्लास्टिकचा कागद काढून घ्यायचा. सेम पद्धतीने आता संपूर्ण पापड आपण बनवून घेऊयात. तर बघा, एक किलो नागलीमध्ये माझे साधारणतः सत्तर ते ऐंशी पापड तयार झाले आहे. नागली मला साठ रुपयांची मिळाली होती, तेवढ्यामध्ये एवढे सारे पापड मिळाले. हे जर पापड तुम्ही विकत घ्यायला गेलात तर खूपच महाग मिळतात. त्यामुळे तुम्ही मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरून हे पापड घरी एकदा तरी नक्की बनवा. तर बघा, दोन ते तीन दिवसांनंतर मी हे पापड छान असे कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले होते. पापड माझे या ठिकाणी तयार झाले आहे. छान असा रंग देखील आलाय, चमकही आलेली आहे, मस्त असे पातळ देखील दिसत आहेत. लगेचच हे पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. त्याकरिता तेल मी मध्यम स्वरूपाचं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवायची आणि बघा, हा पापड किती छान असा तेलात टाकताच फुललेला आहे. अगदी मस्त असा हलका फुलका दिसतोय. रंग देखील अगदी परफेक्ट आलाय. कढईभर फुललेला आहे. कढई देखील याला अपुरी पडली आहे, एवढा हा मस्त फुललाय. हे पापड तुम्ही बनवून यांची विक्री देखील करू शकता, म्हणजेच तुमचा घरगुती बिझनेस देखील छान असा चालेल. बघा, सेम पद्धतीने आणखी एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी छान असा कढईभर फुलतो, अजिबात तेल देखील पित नाही. जर तुम्ही मी सांगितलेल्या परफेक्ट टिप्स वापरल्या, परफेक्ट प्रमाण घेतलं तर नक्कीच पहिल्याच प्रयत्नात सेम पद्धतीने तुमचेही पापड तयार होणार आहे. या अगोदर देखील आपण भरपूर साऱ्या वाळवणाच्या रेसिपीज बघितलेल्या आहे, त्यांना तुम्ही छान असा प्रतिसाद दिलाय. पण जर तुमच्याकडनं ते व्हिडिओ बघण्याचे राहून गेले असेल तर त्यांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा तुम्ही चॅनलवर जाऊन देखील नक्की बघू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब.